हे मातीचे मणी हे सगळे हाताने लावलेले आहेत आणि ह्याची प्राइस फक्त 5 ₹ फूट या हिशोब.
नमस्कार मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चेंज झाल्यामुळे व्हिडिओ रिअपलोड केलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, न्यू इयर निमित्त आपल्या इथं एक शॉप ओपन झालेला आहे. आमच्या काकांनी तो शॉप ओपन केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व फिशिंग टॅकल आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेले पागेर तुम्हाला बघायला भेटतील. या तुम्हाला दाखवतो. इथे पहिले आपले हे काठीगल, म्हणजे गलाने आपण पारंपरिक पद्धतीने गल वापरतो, पण हा गल आहे आता हे बघा, फोल्डेबल पोल रॉड. हा 1 फुटाचा डायरेक्ट 10 फूट बनतो. हे असे गल आहेत. या आतमध्ये या. आणि ही बघा, ही आहे मले मासे पकडण्याची कंडाल. ही पूर्णपणे हाताने विणलेली आहे, म्हणजे कंडाल नाही विणले. हे बघा, हे मणी फ्लोटर आणि हे मातीचे मणी हे सगळे हाताने लावलेले आहेत. आणि ह्याची प्राइस फक्त 5 ₹ फूट या हिशोबाने आहे. आणि हा पीस पूर्ण 100 फुटाचा आहे. 100 फुटाने तुम्हाला किती रुपये याचे होतात बघा, फक्त 5 ₹ फुटाने ही तुम्हाला कंडाल भेटेल. हे याच्यामध्ये हे एक आहे आणि हे बघा या साईडला हा थोडा ब्लॅकिश पानेरी कलर आहे, ट्रान्सपरंट, आणि हा पूर्ण ट्रान्सपरंट आहे. तर हे प्रत्येक पाण्याच्या हिशोबाने आहे आणि ह्याची सर्वांची किंमत सेम आहे, 5 ₹, फक्त 5 ₹ फूट. आणि हे पागेर आहेत. हे पागेर पूर्ण ट्रेडिशनल पद्धतीचे आहेत. म्हणजे याला इकडे समोर आहे, हे बघा, ह्याला पार आहेत, पार आहेत आणि प्लस हे खालचे जे मणी लावलेले आहेत ते पूर्णपणे हाताने लावले गेलेले आहेत. हे बघा, आता तुम्हाला मार्केटमध्ये पण सेम पद्धतीचे पागेर भेटतील, पण तुम्हाला हे अशी एक परवट, म्हणजे हे स्वतः घर मारलेलं आहे घरी येऊन आणि ही न तुटण्यासारखी धागा वापरलेला आहे आणि हे मणी सर्व प्रॉपर घरं मोजून लावण्यात आले आहे. म्हणजे पूर्णपणे ट्रेडिशनल पद्धतीने तयार केलेला हा पागेर आहे. त्याची किंमत फक्त 3000 पासून स्टार्ट आहे. याची हा बहुतेक 10 फुटी आहे आणि या पागाचं वजन आहे 4 किलो. ह्या पागाची स्टार्टिंग प्राइस आहे 2500 पासून स्टार्ट होतात जवळ. हा बघा, हा एक बोटी आहे, याच्यात तुम्हाला एक बोटापासून सर्व मासे भेटतील. आणि अजून एक आहे, हा बघा, हा पण सेम त्याच पद्धतीने तयार केलेला आहे आणि ह्या पागाचा वजन सुद्धा जवळजवळ 4 ते 4.5 किलो आहे. आणि हा कोलंबीसाठी पण तुम्ही कोलंबीसाठी आणि बाकीच्या सर्व माशांसाठी हा वापरू शकता. आणि ह्याची हाईट पण एवढीच आहे.
त्या साईडला आहे ना, काय तिकडे नाही. हे बघा, याची पण हाईट, माझी हाईट आहे 6 फूट 5'11. हा 6 फुटाचा पागेर आहे. आणि कोलंबीसाठी प्रॉपर पार पद्धती आहे. त्याला बघा पूर्ण पार आहे. 1 2 3, हा 7 पारी आहे. आणि असेच मोठे बाग आहेत ते समोर लावले, ते 10 फुटाचे आहेत,
हा तिथून असा इकडे घाला.
ते 10 फुटी आहेत आणि हे 7 ते 8 फुटी आहेत.
7 ते 8.
आणि ह्या बघा, ह्या कंडाली, कंडाली मगाशी सांगितलं तुम्हाला, ह्याची साईज थोडी छोटी दिसते.
बारीक घ्या नाही तर मोठी घ्या.
हा, आता ही साईज बघा बारीक आहे.
5 ₹ फूट आहे.
ह्याच्याला लहान मले आणि सर्व मासे याला लागतात, म्हणजे जे छोटे करे किंवा दांडाले असे छोटे पिताली ते मासे पण याला लागतात. आणि आता उन्हाळ्यात सध्या ह्यातल्या कंडाली जास्त चालतात, कारण की नदीत वल्गनीत कसे सर्व मोठे मासे असतात, त्यामुळे भरपूर लागतात. ही कंडाली उन्हाळ्यासाठी स्पेशल असते. ही घेऊन जायची टाकायची. ही पण फक्त 5 ₹ फूट या हिशोबाने आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. अशा पद्धतीने आपला नवीन शॉप ओपन झालेला आहे. तर कुणाला आता तुम्ही रोहामध्ये राहत असाल किंवा आजूबाजूला राहत असाल तर नक्कीच या शॉपला व्हिजिट द्या. तर अजून तुम्हाला दाखवतो काय इकडे बॅक साईडला, हे बघा, ही आहे 3 बोटी कंडाल. 3 बोटी कशी, तर ह्याच्यात 3 बोटं घरामध्ये जातात. आणि ही पण पूर्णपणे घरीच बनवलेली आहे. याची बांधणी बघा कशी आहे, पूर्ण प्रॉपर पद्धतीने बांधली, विणलेली कुठेच नाही. म्हणजे हा धागा कसा काय काय आता ज्या मार्केटमध्ये कंडाली असतात त्यांचा पूर्ण असा बाहेर असतो, फक्त त्यातून घुसवून पूर्ण हे केलं. प्रत्येक घर बांधलेला गेलेला आहे, त्यामुळे हा गुंतण्याचा पण चान्स नाही आणि हे बघा मणी अटकण्याचा पण चान्स नाही. अशा पद्धतीची कंडाल आहे आणि हिची हाईट भरपूरच आहे.
100 असे आहेत, या 100 असं आहे.
ही जवळजवळ 5 10 15 फूट डीप याची हाईट आहे. आणि सगळं आहे आपल्याकडे पूर्ण स्वस्तामध्ये सगळं चालू आहे. आणखी नवीन शॉप आहे आणि चांगल्या पद्धतीची बांधणी आहे आणि टोटल पारंपरिक पद्धतीची. आता पहिले काका आमचे स्वतःच कंडाली बनवायचे आणि मच्छी पकडायचे, आता पण पकडतात, आता त्यांनी दुसऱ्यांना बनवून द्यायचे, पण त्यांनी ठरवलं की शॉप बनवायचा, पण त्यांनी शॉप स्वतःचा खोललेला आहे आणि आपल्यासाठी अशा पद्धतीच्या चांगल्या चांगल्या कंडाली उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ही 3 गोटी आहे.
ते खुर्ची जपानवाले आहेत, खुर्ची पण
कुठली?
ती.
हा बघा. हा इंडियन आहे, हा इंडियन पद्धतीचा मारा आहे,
धागा.
धागा.
धागा इंडियन पद्धतीचा, आणि ही जॅपनीज पद्धतीची.
तो जपान.
हा थोडा धागा पातळ असतो आणि उभा मारा असतो.
पातळ असतं.
ही पण त्याच रेंजला आहे, 5 ₹ फूट. आणि प्रत्येक व्हरायटी आहे, प्रत्येक साईज नुसार आहे. ही कुठली आहे?
ते पण त्या.
त्यातलेच आहे.
ही पण जॅपनीजच आहे. ही पण 5 ₹ फूट. तर जिथं जिथं तुम्हाला जेवढ्या मले मासे पकडणे, छोटे मासे आणि या मोठ्या माशांच्या कंडाली आहेत, सर्वच्या सर्व 5 ₹ दराने तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत. तुम्ही नक्की रोहामध्ये राहत असाल तर या शॉपला व्हिजिट द्या. आणि तुम्ही जर बाहेरून हा व्हिडिओ पाहत असाल तर ऑनलाईनची सुविधा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. फक्त कुरिअर चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा भरावे लागतील, जे काय होतील ते.